Good evening. मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका आम्ही करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका करायच्या असतील त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी सॉरी यश परगे या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही इयत्ता पाचवी, पाचवी सहावी, पाचवी स्कॉलरशिप व पाचवी सहावी सैनिकी स्कूल बुद्धिमत्ता या विषयाची ही तासिका आहे. त्यातील पहिला प्रश्न आपण पाहूया का आहे. तर हा आजची तासिका जी आहे ते तर्कसंगती व अनुमान. घटक कोणता आहे? तर्कसंगती व अनुमान. त्यातील पहिला प्रश्न का आहे आपण अभ्यासूया. तर पहिला प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रांनो? पहिला प्रश्न का आहे? उंटाला हत्ती म्हटले, हत्तीला वाघ म्हटले, वाघाला सिंह म्हटले, सिंहाला जिराफ म्हटले, तर राष्ट्रीय प्राणी कोणता? पहा काय म्हणते त्यानं, उंट, उंटाला काय म्हटलं? हत्ती. हे उंटाला हत्ती म्हटलं. हत्तीला काय म्हणले? वाघ म्हणले. त्याच्यानंतर वाघाला काय म्हणले? सिंह म्हणले. वाघाला काय म्हणले? सिंह म्हटले. सिंहाला काय म्हटले? जिराफ म्हटले. तर राष्ट्रीय प्राणी कोणता? राष्ट्रीय प्राणी, आपला राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर आपला राष्ट्रीय प्राणी आहे वाघ. राष्ट्रीय प्राणी कोणता आपला? राष्ट्रीय प्राणी आपला आहे वाघ. मग वाघाला काय म्हटले? वाघाला सिंह म्हटले. वाघाला काय म्हटले? सिंह. म्हणून उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल, सिंह. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार, सिंह. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं. काय अवघड आहेत का प्रश्न? फक्त समजून घ्यायचं कशाला काय म्हटलंय आणि त्यावरून आपण तो प्रश्न सोडवायचा. आलं? चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे?
प्रिंटरला कीबोर्ड म्हटले. प्रिंटर पहा, प्रिंटरला काय म्हणले? कीबोर्ड. त्याच्यानंतर कीबोर्डला माऊस. हे कीबोर्डला काय म्हणले? Mouse, M O U S E mouse. माऊसला speaker. माऊसला काय म्हणले त्यानं? स्पीकर म्हटले. आणि तर टायपिंग कशाच्या सहाय्यानं करायचं? टायपिंग आपण कीबोर्डच्या सहाय्यानं करतो. मग कीबोर्डला काय म्हणले? माऊस म्हणले. टायपिंग कशा सहाय्यानं करतो? कीबोर्डच्या सहाय्यानं करतो. कीबोर्डवर आपण टायपिंग करतो. मग कीबोर्डला काय म्हणले? माऊस. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, माऊस. आलं. सूर्यवंशी, अत्तार, चिमनकर, साळुंके, जान्हवी सोनार, दडस, देशमुख, कांबळे, मुंगुसवाडे, येडे, पिसाळ, स्टाईल, सत्यम, सोनगिरे, कार्तिक, आदित्य, भोसले, मेलगे. आलं. चला, प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन का आहे पहा. जर खुर्चीला टेबल, खुर्ची, खुर्चीला काय म्हटले? टेबल म्हटले. टेबलला वही, हे टेबलला काय म्हटलं? वही म्हटलं. वहीला काय म्हटले? पेन म्हटले. व पेनला खोडरबर, पेनला काय म्हटलं? खोडरबर म्हटलं. तर आपण लेखन कशात करू? आपण लेखन कशात करतो? वहीमध्ये करतो. मग वहीला इथं काय म्हटले? वहीला पेन म्हटले. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन, लेखन आपण पेनमध्ये करू. लेखन आपण वहीमध्ये करतो, पण इथं वहीला काय म्हटलेलं आहे? पेन म्हटलेलं आहे वहीला. म्हणून उत्तर काय असेल? पेन, पर्याय क्रमांक दोन. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? प्रश्न, रमेश हा गणेशपेक्षा उंच आहे. पहा, हा रमेश जो आहे तो गणेशपेक्षा उंच आहे. आता हे जी म्हणजे गणेश, या गणेशपेक्षा कोण उंच आहे? हे समजा आपण हे इथं हे रमेश आर, हे गणेशपेक्षा रमेश उंच आहे. र-, रमेश हा गणेशपेक्षा उंच आहे, गणेशपेक्षा उंच आहे, बरोबर आहे. सुरेश हा रमेशपेक्षा उंच आहे, हे सुरेश या रमेशपेक्षा उंच आहे म्हणून.
हा सुरेश रमेशपेक्षा उंच आहे. रवी हा सुरेशपेक्षा उंच आहे. रवी पुन्हा ह्या सुरेशपेक्षा उंच आहे. हा रवी. तर सर्वात उंच कोण? तर सर्वात उंच रवी. पा गणेश, रमेश हा गणेशपेक्षा उंच, हा गणेशपेक्षा उंच कोण? रमेश. हे इथं आर, हे जी म्हणजे गणेश. त्याच्यानंतर सुरेश रमेशपेक्षा उंच आहे, हे रमेशपेक्षा उंच कोण? सुरेश आहे. आणि रवी सुरेशपेक्षा उंच आहे. हे का हे आर डबल आहे म्हणून इथं रवी लिहिलं. तर सर्वात उंच कोण असेल? रवी. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक चार. आलं का लक्षात? का अवघड आहे या प्रश्नामध्ये? काहीच अवघड नाही, एकदम सोपे प्रश्न आहेत. सानप, दडा, सूर्यवंशी, लावण्या, रवी, श्रेया नरखेडकर, गित्ते, पाटील, वैभवी, खाडे, बवने, युवान, मनवर, मंजरे, अत्तार, वाडकर, भोसले, सोनाली थंगे, सोनगिरे, महाजन, छान, कर्डिले, गुडे, ठाकरे. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक पाच का आहे? प्रश्न क्रमांक पाच आपण अभ्यासू. प्रश्न क्रमांक पाच का आहे पहा. आंबा केळीपेक्षा स्वस्त आहे. हा आंबा जो आहे ना या केळीपेक्षा स्वस्त आहे. केळी जर दहा रुपये असेल तर आंबा ह्याच्यापेक्षा स्वस्त म्हणजे आठ रुपये, बरोबर आहे. समजायचं आपण, केळी सफरचंदापेक्षा महाग आहे. ही केळी सफरचंदापेक्षा महाग आहे. केळी सफरचंदापेक्षा महाग आहे. तर सर्वात महाग कोणतं? हे सफरचंद बी नऊ रुपयाला. केळी काय म्हणतंय? सफरचंदापेक्षा महाग. मग आंबा आंब्यापेक्षा केळी महाग आहे, सफरचंदापेक्षा केळी महाग आहे. मग सर्वात महाग कोण? केळी. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. सर्वात महाग कोण? केळी. पर्याय क्रमांक दोन. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा. मराठी विषयात अनामिकाला शिल्पापेक्षा कमी गुण मिळाले. मराठी विषयात अनामिकाला शिल्पापेक्षा कमी. हे अनामिका अनामिका. अनामिकाला शिल्पापेक्षा कमी म्हणजे शिल्पाला काय मिळाले? अनामिकापेक्षा जास्त मिळाले, बरोबर आहे. शिल्पाला सवितापेक्षा जास्त, शिल्पाला ह्या सवितापेक्षा सुद्धा जास्त मिळालेत. हे सवितापेक्षा सुद्धा जास्त कुणाला मिळालेत? शिल्पाला मिळालेत. सवितापेक्षा जास्त गुण मिळाले शिल्पाला. सविताला अनामिकापेक्षा कमी गुण मिळाले. ह्या सविताला काय झाले? ह्या अनामिकापेक्षा बी कमी गुण मिळालेत. म्हणजे सवितापेक्षा अनामिकाला जास्त गुण आहेत. तर सर्वात कमी गुण कोणाला आहेत? तर सर्वात गुण कमी सविताला आहेत. सवितापेक्षा अनामिकाला जास्त आहेत, आमा अनामिकापेक्षा शिल्पाला जास्त आहेत. तर सर्वात कमी गुण सविताला आहेत. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. सई निंबाळकर, सूर्यवंशी, अनामिका, अनामिका नाही, ने नरखेडकर, फुंडे, अवनी, माने, कार्तिक, लावण्य, सूर्यवंशी, चव्हाण. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. प्रश्न क्रमांक सात का आहे? प्रश्न क्रमांक सात, अजित सलीमपेक्षा उंच आहे. पा, हा सलीम, अजित, हे अजित जे आहे ना ते सलीमपेक्षा उंच आहे. हे अजित सलीमपेक्षा उंच आहे. अजित जॉनपेक्षा ठेंगणा आहे. हा अजित जॉनपेक्षा ठेंगणा आहे म्हणजे जॉन काय अजितपेक्षा उंच आहे. हे जॉन. रहीम जॉनपेक्षा उंच आहे. पुन्हा या जॉनपेक्षा कोण उंच आहे? रहीम, रहीम उंच आहे. तर सर्वात ठेंगणा कोण? तर सर्वात ठेंगणा सलीम. ह्याच्यापेक्षा अजित मोठा, अजित अजितपेक्षा जॉन मोठ जॉन मोठा आहे आणि जॉनपेक्षा सलीम मोठा आहे. म्हणून सर्वात ठेंगणा कोण? तर सलीम. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन. काय अवघड प्रश्न आहेत का? नाही, एकदम सोपे प्रश्न आहेत. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ. का आहे प्रश्न क्रमांक आठ? पहा, प्रश्न क्रमांक आठ का आहे?
समोर दिसणाऱ्या मुलीकडे बघून वैभव म्हणतो, समजा ही एक मुलगी आहे आणि हे वैभव आहे, या मुलीकडे बघून वैभव काय म्हणतो, हिचे वडील, हिचे जे वडील आहेत ते माझ्या आईला आई म्हणतात. हे वैभव काय म्हणतो, ही जी मुलगी आहे हिचे वडील ह्या वैभवची जी आई आहे ह्या वैभवच्या आईला ते काय म्हणतात, आई म्हणतात. तर वैभवचे त्या मुलीशी नाते काय? वैभव काय म्हणतो बघा, या मुलीकडे बोट दाखवून म्हणतो हिचे वडील, म्हणजे आता हिचे वडील समजा यक्स, हे यक्स काय तर माझ्या आईला म्हणजे कुणाच्या, वैभवच्या आईला हे यक्स आई म्हणतो, तर ती मुलगी वैभवची पुतणी, भावाची मुलगी, पर्याय क्रमांक दोन. नाही थांबा, वैभवचे नाते, वैभवचे नाते काका होईल ते. त्या मुलीचा वैभव कोण आहे? काका, वडिलाचे भाऊ. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. पंधरा प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, भिंतीवरील फोटो दाखवत तनुजा म्हणाली, ही मुलगी माझ्या आईच्या बहिणीची मुलगी आहे. ही भिंतीवर एक फोटो होता आणि तनुजा काय म्हणाली, ही जी मुलगी आहे फोटोतली ही माझ्या आईच्या बहिणीची मुलगी आहे, हिची आई आणि ह्या आईची हे बहीण आणि हिची ही मुलगी हे फोटोतली, तर ती भिंत फोटोतील मुलगी तनुजाची कोण? आता तनुजाची आई आणि त्या मुलीची आई काय आहे? बहिणी आहेत. म्हणजे ती मुलगी तनुजाच्या मावशीची मुलगी आहे. ती मावशीची मुलगी आहे म्हणजे काय असेल? मावस बहीण. ती मुलगी मावशीची मुलगी आहे तर नातं काय असेल? मावस बहीण. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. काय उत्तर असेल? पर्याय क्रमांक तीन. चला पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, अनिताचे बाबा सीमाचे मामा आहेत, तर सीमाची आई अनिताची कोण? हे पहा, हे अनिता, आणि हिचे बाबा, हे अनिताचे बाबा काय, हे सीमा जे आहे ना, हे सीमाचे कोण आहेत? हे मामा आहेत. हे अनिताचे बाबा सीमाचे मामा आहेत. तर या सीमाची आई अनिताची कोण? हे सीमाची आई. आता ही सीमाचे वडील आणि सीमाची आई हे काय तर बहीण भाऊ आहेत. हे काय तर बहीण भाऊ आहेत. मग वडिलाची बहीण म्हणजे अनिताची कोण झाली? आत्या. अनिताची कोण झाली ती? आत्या. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. प्रश्न क्रमांक अकरा का आहे? प्रश्न क्रमांक अकरा, अजित सूरजला म्हणाला. कोण? अजित. कोणाला म्हणाला? सूरजला. तुझे बाबा माझ्या बाबांच्या एकुलत्या बहिणीचे पती आहेत. पा, हा अजित काय म्हणाला? कुणाला? सूरजला. अजित सूरजला म्हणाला, तुझे बाबा म्हणजे या सूरजचे बाबा माझ्या बाबाच्या ह्याची बाबा आणि त्यांची बहीण माझ्या बाबाच्या, मग ह्या अजितच्या बाबाच्या एकुलत्या बहिणीचे पती, ही एकुलत्या बहिणीचे पती, बरोबर आहे. कोण? सूरजचे वडील. तर अजित हा सूरजचा कोण? हा अजित सूरजचा कोण? आते भाऊ, मावस भाऊ, चुलत भाऊ, मामे भाऊ. हा अजित सूरजचा कोण आहे? तर मामे भाऊ. म्हणजे सूरजचे बाबा अजितच्या बाबाच्या बहिणीची, म्हणजे अजितचे बाबाची बहीण म्हणजे अजितची आत्या, आत्याचे पती आणि त्यांचा मुलगा कोण? सूरज. मग या सूरजला अजित कोण पडतो? तर अजित हा मामाचा मुलगा पडतो, मामे भाऊ. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? पर्याय क्रमांक चार. आलं. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, चार वर्षापूर्वी श्रेयाचे वय बारा वर्ष होते, आणखी तीन वर्षांनी तिचे वय किती होईल? पहा, हे चार वर्षा किती सोपं आहे बघा. चार वर्षापूर्वी किती होतं? बारा. मग आता चार वर्षापूर्वी म्हणल्यावर आज किती झालं? सोळा झालं. चार वर्षापूर्वी बारा आहे, आज किती झालं? चार वर्षानंतर विचारतोय आपण, आज सोळा झालं. पुन्हा तीन वर्षानंतर, तीन वर्षानंतर सोळा अधिक तीन एकोणीस वर्ष.
पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, एकोणीस वर्ष. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. प्रश्न क्रमांक तेरा का आहे? प्रश्न क्रमांक तेरा पाहू आपण. प्रश्न क्रमांक तेरा, अरुणा व वैष्णवी यांच्या वयाची बेरीज पस्तीस. हे अरुणा अधिक वैष्णवी यांच्या वयाची बेरीज किती आहे म्हणते? पस्तीस आहे. अरुणा ही वैष्णवीपेक्षा पाच वर्षांनी मोठी आहे. हे अरुणा या वैष्णवीपेक्षा पाच वर्षांनी मोठी आहे, तर अरुणाचे वय किती? तर पहा, अरुणा आणि वैष्णवी या दोघीच्या वयाची बेरीज किती आहे? पस्तीस वर्ष आहे. हे अरुणा वैष्णवीपेक्षा पाच वर्षांनी मोठी आहे, म्हणजे अरुणाचं वीस आणि वैष्णवीचं जर पंधरा धरलं तर दोघीच्या वयाची बेरीज पस्तीस होते. मग अरुणाचे वय किती? तर अरुणा ही का आहे वैष्णवीपेक्षा पाच वर्षांनी मोठी आहे, मग तिचं वीस वर्ष असेल. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. दोघाच्या वयाची बेरीज पस्तीस आहे, मग एकाचं वीस धरा, एकाचं पंधरा धरा, पाच वर्षांना मोठी आहे म्हणते अरुणा, मग अरुणाचं वय वीस वर्ष. आलं का लक्षात? प्रश्न क्रमांक तेराव्याचं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक चार. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक चौदा. का आहे प्रश्न क्रमांक चौदा? गीताचे आजचे वय पंधरा आहे. हे गीता हे आजचं वय पंधरा आहे, तर सुमिताचे आजचे वय, सुस्मिता हिचं आजचं वय किती आहे? एकोणीस वर्ष आहे. तर आणखी पाच वर्षांनी त्यांच्या वयातील किती वर्षाचा फरक असेल? आता आजचं वय गीताचं पंधरा आहे, म्हणजे हिच्यात पाच मिस पाच वर्षांनी म्हणल्यावर गीताचं पाच वर्षांनी वीस वर्ष झालं. किती झालं? वीस वर्ष. आणि सुस्मिताचं पाच वर्षांनी किती झालं? चोवीस वर्ष झालं. तर त्यांच्या वयात कितीचा फरक आहे? चोवीस वजा वीस, चार वर्षाचा फरक आहे. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येते. उत्तर काय येते? पर्याय क्रमांक तीन. आलं का लक्षात? काय अवघड प्रश्न आहे का हो? काहीच अवघड नाही. चला शेवटचा पंधरावा प्रश्न पाहू आपण. पंधरावा प्रश्न का आहे आपल्यासाठी?
प्रश्न काय आहे बघा. शुभम विघ्नेशपेक्षा सहा वर्षांनी लहान आहे. कोण? शुभम. हे शुभम पेक्षा विघ्नेश मोठा आहे सहा वर्षांनी. म्हणजे शुभम विघ्नेशपेक्षा सहा वर्षांनी लहान आहे. मग शुभमपेक्षा सहा वर्षांनी कोण मोठा आहे? विघ्नेश मोठा आहे. दोघांच्या वयांची बेरीज म्हणजे ह्याचं एक्स असेल तर विघ्नेशचं एक्स अधिक सहा. मग या दोघांच्या वयाची बेरीज एक्स अधिक एक्स अधिक सहा, ह्याचं ही एक्स अधिक सहा, ह्याचं एक्स बरोबर किती आहे? तीस वर्ष असल्यास विघ्नेशचे वय किती? हे एक्स आणि हे एक्स, दोन एक्स बरोबर तीस वजा सहा, दोन एक्स बरोबर चोवीस, एक्स बरोबर चोवीस भागिले दोन, एक्स बरोबर चोवीस भागिले दोन म्हणजे बारा. शुभमचं बारा आणि हे बारा अधिक सहा म्हणजेच अठरा वर्ष. तर आपल्याला काय विचारले? विघ्नेशचे वय किती? विघ्नेशचे वय अठरा वर्ष. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन, अठरा वर्ष. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आठ वाजता आता लागलीच आपली इंग्रजी <clears throat> ची तासिका आहे, ती करा सर्वांनी. चला, या ठिकाणी थांबू. लाईक, शेअर आणि subscribe. Jai Hind, Vande Mataram. Bye, see you next period. Have nice day.